नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
पट्टणकोडोली येथील कन्या विद्यामंदिरमध्ये शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन कार्यक्रमाचे अध्यक्ष रावसाहेब विठ्ठण्णा यांच्या हस्ते करण्यात आले. शिक्षक दिनाचे औचित्य साधून सर्व शिक्षकांचा सरपंच सौ भाग्यश्री कोळी यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी मनोगत व्यक्त करताना विठ्ठण्णा यांनी शाळेच्या जुन्या आठवणींना उजाळा देत जिल्हा परिषद शाळा का टिकल्या पाहिजेत याबाबत विश्लेषण केले. तर शिक्षक हा एक आदर्श पिढी घडवतो, त्यामुळे शिक्षकांनी आपले काम काम प्रामाणिकपणे केले पाहिजे आणि कन्या शाळेतील शिक्षक हे काम करत असतात आणि त्यामुळेच या शाळेतील अनेक विद्यार्थिनी राष्ट्रीय खेळाडू बनले आहेत, असे मत दीपक तोडकर यांनी व्यक्त केले. आपली मुलगी ज्या शाळेत शिकते त्या शाळेची गरज ओळखून नवला लखाई या पालकांनी शाळेला तिजोरी, स्टेरिओ बॉक्स, विठ्ठल बिरदेव ग्रंथ, अहिल्यादेवी होळकर प्रतिमा भेट स्वरूपात दिली. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत मुख्याध्यापिका आशा कोरे यांनी केले. सूत्रसंचालन ए ए तळसंदेकर तर आभार डी बी गुडसे यांनी मानले. कार्यक्रमासाठी तालुका पंचायत समिती सदस्य अरुण माळी, ग्रामपंचायत सदस्य शरद पुजारी, सिद्धराम भानसे, युवासेना शहर अध्यक्ष लक्ष्मण पुजारी व शिक्षक, विद्यार्थी, पालक उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सौरभ बिरांजे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.